नमस्कार, Anita's Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण आंब्यापासून वडी बनवणार आहोत. अतिशय छान तयार होते आणि करायलाही खूप सोपी आहे. अतिशय कमीत कमी साहित्यामध्ये तयार होते. खायला तर अतिशय टेस्टी लागते, मस्त लागते आणि साहित्यसुद्धा अगदी घरगुती आपल्या घरच्या मोजक्या साहित्यामध्ये तयार होते. चला तर मग कशी करायची ते पाहूयात. त्यासाठी आपण आज ओला नारळ वापरणार आहोत. तर हा नारळ जे आहे तुम्ही त्याचे जे साल आहेत ते साल काढून घेतलेले आहेत, म्हणजे जो काळा भाग आहे तो काढून घेतलेला आहे आणि त्याचे लहान लहान असे तुकडे करून घेतलेले आहेत. आता आपल्याला हा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे आणि हे बारीक असं आपल्याला करून घ्यायचं आहे मिक्सरला. तर मिक्सरला अगदी बारीक असं आपण हे वाटून घेतलं आहे. त्यानंतर आपली घरामध्ये जी दुधावरची साय असते ती साय मी यामध्ये दोन चमचे घातलेली आहे. यामुळे अगदी छान अशी आपली वडी जी आहे ती तयार होते. आता हे व्यवस्थित असं बारीक झालेलं आहे, मस्त एकदम बारीक आपण वाटून घेतलेलं आहे. आता हे एका पॅनमध्ये काढून घेऊयात आणि त्यानंतर आपल्याला त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये जो आंब्याचा पल्प आहे तो तयार करून घ्यायचा आहे. तर हा पल्प जो आहे तो काढून घेतलेला आहे. हा आपल्याला अगदी मिक्सरला बारीक असा फिरवून घेणार आहोत. मिक्सरला अगदी बारीक असा आपल्याला हा करून घ्यायचा आहे. तर अतिशय सोपी पद्धत आहे ही करण्याची. तर हा मँगो पल्प आपण मिक्सरला एकदा फिरवून घेतला आहे. त्यानंतर याच्यामध्ये साखर घालणार आहोत. तर जेवढा आपला मँगो पल्प आहे आणि नारळ आहे तेवढीच आपल्याला साखर घालायची आहे. तर अगदी थोडीशी दोन चमचे साखर मी कमी घातलेली आहे, कारण आंबे हे गोड होते म्हणून थोडंसं साखर कमी वापरलेली आहे. आता हे सर्व जे आहे ते आपल्याला मँगो पल्प आणि साखरेचं मिश्रण याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे नारळामध्ये आणि गॅससुद्धा चालू केलेला आहे. आता आपल्याला ही गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवून हे छान असं आटवून घ्यायचं आहे. सतत आपल्याला हे हलवत राहायचं आहे आणि हलवत हलवत आपल्याला हे मिश्रण जे आहे ते छान असं घट्टसर होईपर्यंत तयार करायचं आहे. तर सतत हलवत राहायचं आहे. तर थोड्या वेळाने पाहू शकता हे मिश्रण जे आहे ते आपल्याला उकळताना दिसत आहे. तर आपण सतत हलवत राहायचं आहे, नाहीतर हे उडतं, अंगावरती सुद्धा उडण्याची शक्यता असते. त्यामुळे हलवायचं बंद करायचं नाही, त्यामुळे खाली चिटकतही नाही आणि छान अशी एकसारखी आंबावडी जी आहे ती तयार होते. तर यानंतर पाहू शकता साधारणतः दहा मिनिटानंतर हे मिश्रण जे आहे ते पहिल्यापेक्षा आपल्याला दाटसर झालेले दिसत आहे आणि याच्यामध्ये मी दोन चमचे तूप घातलेलं आहे आणि पुन्हा आपल्याला हे पहिल्याच पद्धतीने सेम असं हलवत राहायचं आहे. साधारणतः वीस मिनिटानंतर पाहू शकता हे आणखी दाटसर झालेलं आहे आणि हे आपल्याला पूर्णतः गोळा होईपर्यंत म्हणजे अगदी दाटसर होईपर्यंत हे तयार करायचं आहे, हलवत राहायचं आहे. म्हणजे छान आपली जी आंबावडी आहे ती मस्त अशी सेट होते. तर आता पाहू शकता साधारणतः पंचवीस मिनिटानंतर हे छान असं दाटसर झालेलं आहे आणि ह्याने तूपसुद्धा मिश्रणाने बाजूला सोडलेलं आहे. आता हे तूप याच्यामध्ये मिक्स होत नाही, तूप जे आहे ते बाजूला सोडलेलं आहे. आता यावेळेला आपण ठरवायचं की आपली ही जे आंबावडीचं जे मिश्रण आहे ते परफेक्ट असं तयार झालेलं आहे. ते याच वेळेला आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि ही जी वडी आहे ती आपण सेट करण्यासाठी आता काढून घेणार आहोत. तर इथपर्यंत आपल्याला हे मिश्रण जे आहे ते शिजवून घ्यायचं आहे.
आता एक टीन घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी तूप लावून घेतलं होतं अगोदरच. तर याच्यामध्ये आपल्याला हे मिश्रण घालायचं आहे आणि छान असं आपल्याला चमच्याच्या साहाय्याने हे सेट करून घ्यायचं आहे. तर मी अशा पद्धतीने ह्याला पूर्णतः सेट करून घेणार आहे. म्हणजे ही छान अशी जी वडी आहे ती खूप जास्त जाडसुद्धा ठेवायची नाही, मिडियम अशीच आपण ही ठेवणार आहोत. तर अशा पद्धतीने मी चमच्याच्या साहाय्याने छान अशी सेट करून घेतलेली आहे. आणि फक्त आपण याच्यामध्ये आंब्याचा फ्लेवर येण्यासाठी विलायची वगैरे घातली नाही किंवा ड्रायफ्रूटसुद्धा घातलेले नाहीत. छान असा आंब्याचा फ्लेवर या वडीला येतो. तर अगदी थोडीशी दहा मिनटं ही थंड होऊ दिलेली आहे आणि त्यानंतर आपल्याला याला असे कट पाडून घ्यायचं आहे. हव्या त्या आकारामध्ये आपण ती कट करू शकतो आणि पुन्हा आपल्याला ही पूर्णतः थंड होऊ द्यायची आहे. पूर्ण थंड झाल्याच्या नंतरच आपण ती काढून घेणार आहोत. साधारणतः दोन तासानंतर मी ही काढून घेत आहे. अगदी आपल्याला पूर्ण अशी थंड होऊ द्यायची आहे. मस्त अशी आता सेट झालेली आहे, कडक झालेली आहे, म्हणजे अगदी मऊ अशी राहिलेली नाही. त्यावेळेला आपण ही काढून घेणार आहोत. तर ज्या कट केलेल्या आहेत त्याच भागावरती थोडीशी मी पुन्हा याला कट देऊन घेणार. नंतर अशी आपल्याला ही आता काढून घ्यायची आहे. तर पाहू शकता अगदी मस्त असे आपल्या ह्या वड्या ज्या आहेत ते निघलेल्या आहेत. खूप छान या तयार होतात. अगदी मस्त वरून तर थोड्याशा कडक झालेल्या आहेत आणि आतमधून अशा मऊ राहिलेल्या आहेत. अगदी परफेक्ट अशा ह्या वड्या ज्या आहेत त्या तयार झालेल्या आहेत. करायलाही ते खूप सोपे आहेत, साहित्यही खूप कमी लागतं, फक्त थोडासा वेळ लागतो, पेशन्स लागतात. म्हणजे ही वडी जी आहे ती अगदी आपली छान अशी तयार होते. तर पाहू शकता अगदी मस्त अशी आपले वड्या ज्या आहेत त्या तयार झालेल्या आहेत. खायला तर खूप छान लागतात, अगदी मस्त. तर आतमधून मऊ झालेले आहेत आणि वरून थोड्याशा कडक, म्हणजे अशा अगदी छान अशा आपल्या ह्या वड्या तयार होतात. करायलाही सोप्या आहेत. तर तुम्हाला आज बनवली ही आंबावडीची रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.